सोनेतारण कर्जाचं भयान वास्तव, भयान शब्द वापरला आहे. ज्यांनी सोनेतारण कर्ज काढलं आहे त्यांनी अनुभवलंय, जास्तीत जास्त वेळेस सोनं तुमचं बुडलेलं आहे. तुम्ही सोनं कर्ज घेतलं परंतु ते सोडवू शकलेला नाही. आज या विषयावरती बोलणार आहे. मी खूप कष्ट घेतो अशा विषयांवरती अभ्यास करून विषय मांडण्याचा. तर लवकरात लवकर चला वेळ काढूया आणि हा चॅनल सबस्क्राईब करूया. आणि हा विषय अतिशय ज्वलंत असल्यामुळं आत्ता लगेच लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा, भरपूर लाईक्स आल्या पाहिजेत. तर सोनेतारण हा ज्वलंत विषय आहे. सोनेतारण म्हणजे काय? जर तुम्हाला अचानक गरज पडली, अडचणीची वेळ आली आणि पैशाची गरज आहे, त्याच्यामुळं तुमच्याकडं इकडं तिकडं तुम्ही प्रयत्न केले परंतु पैसे मिळाले नाहीत, अशा वेळेस तुमच्याकडं एक हक्काचा हुकमी मार्ग म्हणजे सोनं आहे, ते गहाण ठेवायचं. मग सोने तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गहाण ठेवू शकता, जसं की बँकेमध्ये, फायनान्स कंपनीमध्ये आणि तुमच्या गावातल्या किंवा ओळखीच्या सोनाराकडं. असे हे मार्ग असतात. सावकाराकडचा मार्ग आता कुणी शक्यतो मला वाटतं पत्करत नसेल. आपण विचार करूया की जनरली सोनाराकडं किंवा NBFC म्हणजे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी यांच्याकडं जे सोनं गहाण ठेवलं जातं त्याची पद्धत काय असते, व्याजाचे दर कसे असतात, परतफेड कशी असते आणि तुम्ही काळजी काय घ्यायला पाहिजे, अशा पद्धतीनं आपण आज याचा विचार करूया की खरं तर अडचण निर्माण केव्हा होते की मार्केटमध्ये ज्यावेळेस महागाई वाढते, लोकांच्या खिशामध्ये पैसा उरत नाही, त्यावेळेस अडचणी निर्माण होतात. तसंच काहीतरी इमर्जन्सी आली, मेडिकलची असेल, लग्नाची असेल, ॲडमिशनची असेल, अशा इमर्जन्सीच्या वेळेससुद्धा पैशाची गरज निर्माण होते आणि तुम्हाला कुठून पैसा उपलब्ध होत नाही असं लक्षात आल्यानंतर मग तुम्ही घरातलं जे अतिशय प्रिय असलेलं सोनं तुम्ही गहाण ठेवण्याचा निर्णय घेता. मग त्याच्यामध्ये गळ्यातलं गंठण असेल, अंगठी असेल, ब्रेसलेट असेल आणि वेगवेगळी दागिने असतील, आभूषणं असतील आणि कॉइन्स, बँकेतून घेतलेली कॉइन्स असतात. आणि जर जास्त पैसे तुमच्याकडे असतील तर बिस्किटसुद्धा सोन्याची तुमच्याकडे असतात, ती तुम्ही गहाण ठेवण्याचा प्रयत्न करता. बघा, जर तुम्ही सोनाराकडं सोनं गहाण ठेवायला गेला तर तिथली पहिल्यांदा आपण पद्धत पाहूया कशी असते.
तुम्ही सोनाराकडे जाता सोनं घेऊन, सोनार तुमच्यावरती कोणताच विश्वास ठेवत नाही आणि सोनार तुमचं सोनं घेतो आणि त्याचा जो व्हॅल्युएटर ठरलेला आहे किंवा त्याचं जे व्हॅल्युएशन काढण्याची पद्धत आहे ती अशी आहे बघा, की तुम्ही त्याच दुकानातून सोनं घेतलं असेल तरी पण ते त्या सोन्याला साधारणतः 80% प्युरिटी आहे अशा पद्धतीने गृहीत धरतात किंवा लास्ट लास्ट 85% प्युरिटी गृहीत धरतात आणि त्याच्यावरती व्हॅल्युएशन काढतात. आणि जेवढं व्हॅल्युएशन निघतं त्याच्यात तुम्हाला 50 ते 60% आणि जास्तीत जास्त जणू काही तुमच्यावर उपकारच करतायत अशा पद्धतीने विचार करून 75% रकमेचं तुम्हाला कर्ज देतो असं ते म्हणतात, कबूल करतात. म्हणजे आपण 1 लाख रुपये आपण विचारात घेऊया की 1 लाख रुपयांचा तुमच्याकडं सोनं आहे, म्हणजे 1 तोळा असं गृहीत धरूया आजच्या मार्केटच्या कंडिशननुसार. जर 1 तोळा सोनं आहे तर तुम्ही ते सोनं GST, मजुरी अशा पद्धतीनं तुम्हाला ते सोनं 1,05,000 ते 7,000 तुम्हाला ते घेण्यासाठी खर्च आला असेल. आणि जर तुम्ही सोनं ठेवायला गेला तर प्रॉब्लेम काय होतो किंवा त्याच्यामध्ये गोची काय आहे बघा, की तुम्ही सोनं ठेवायला जाता त्यावेळेस ते सोनं तुमचं 80% पकडलं तर ते 80,000 व्हॅल्यू पकडणार आणि त्याच्या 50% म्हणजे 40,000, आणि मग तुमच्यावर जणू काही उपकारच करतोय अशा पद्धतीनं ते शेवट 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 कुठंपर्यंत येतात तर लास्ट तुमच्या सोन्याला 60,000 रुपये कर्ज देतो असं बोलतात. आता याच्या पुढची गंमत बघा, खूप भयान आणि भीषण आहे. ते व्याजदर लावतात 3% महिन्याला, म्हणजे वर्षाला किती झालं 36%. ते सोनं तुम्ही त्यांच्याकडं समजा तरी पण निर्णय घेतला की सोनं ठेवूया, ते सोनार जास्तीत जास्त सोनार पैसे कुठून आणतात हे पण तुम्हाला त्याच्यातली एक आतली गोष्ट सांगतो. हे सोनार त्यांच्याकडचे असणारे कॅशमधले पैसे तुम्हाला कर्ज म्हणून देतात, परंतु इथं कोणतीही अधिकृत पावती दिली जात नाही. पेननी साध्या पांढऱ्या एखाद्या चिठ्ठीवर लिहून ते तुम्हाला देतात की 1 तोळा तुमचं आलं, आज रोजी तुम्हाला 60,000 आणि अतिशय फारच उपकार म्हणूया तुम्हाला 65,000 रुपये ते देतील. तुम्ही 65,000चं कर्ज घेतलं, ते छोट्या कागदावरती अगदी 4 बोटाच्या कागदावरती ते 65,000 तुम्ही घेतले, 1 तोळा सोनं ठेवलं असं लिहून देतात. आणि वर्षाला व्याजदर किती? 36%. त्याच्यामध्ये ते सांगतात की महिन्याच्या महिन्याला तुम्ही व्याज आणून द्या.
आणि व्याज नाही आणून दिलं तर 3 महिन्यानंतर जे एकूण व्याज होतं ते पुन्हा आणखी आम्ही त्या मुद्दल रकमेत मिसळणार आणि हे तुम्हाला सगळं मान्य कबूल असतं. बघा, विचार करा, होतं काय नेमकं? हे सोनार आज तुम्हाला त्यांच्याकडे असलेले कॅशमधले पैसे देतात, परंतु हेच सोनं ते उद्या किंवा लगेच त्याच दिवशी जातात आणि एखाद्या त्यांच्या असलेल्या NBFC मध्ये, म्हणजे त्यांचं जिथं अकाउंट आहे त्या NBFC मध्ये ते जाऊन ते सोनं पुन्हा एकदा त्यांच्या वतीनं गहाण ठेवतात आणि तिथून ते वार्षिक 12%, 15%, लास्ट लास्ट ते 18% तिथून ते पैसे आणतात. म्हणजे बघा, सोनारानं तुम्हाला कर्ज कशावरती दिलं? ओळखीवरती, उपकारावरती नाही. तुमच्याकडचं 1 लाखाचं सोनं ठेवून घेतलं आणि मग त्याच्यावरती त्यांनी 60 ते 65 हजार रुपये दिले. वरून त्याने ते खिशातले घातले का? नाही. त्यांनी ते सोनं नेऊन NBFC मध्ये ठेवलं आणि तिथून ते पैसे पण घेऊन आले. पण व्याजदर त्यांना काय लागला? वार्षिक 12%, 15% ते 18%, म्हणजे 1.25 रुपया, 1.5 रुपया किंवा 1 रुपया हा व्याजदर त्यांना मासिक लागला. परंतु तुम्हाला व्याजदर मासिक लागला 3%. म्हणजे सरळ सरळ त्यांना तिथं 1.5% कमिशन वजा इन्कम भेटतोय. म्हणजे किती मोठा हा नीट विचार केला तर घोटाळा आहे, तुमची फसवणूक आहे की सोनार तुमचंच सोनं ठेवून घेतायत, तुमचंच सोनं ते पुढं नेऊन ठेवतात, तिकडून पैसे आणतात आणि तेच पैसे तुम्हाला देतात आणि तुमच्यावरती आम्ही उपकार करतोय अशी तुम्हाला वागणूक देतात आणि 1.5% कमिशन त्यांना मिळतं. बरं, वरून अजून काय की 3 महिने झाले की मूळ मुद्दल रकमेमध्ये हे व्याज पण मिसळणार, म्हणजे अजून वाढणार. आणि लोक स्वतःच पूर्वीच अडचणीत असतात आणि त्या अडचणीमुळे त्यांनी खरं तर कर्ज काढलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना महिन्याला व्याज भरणं होत नाही आणि असं करत करत दिवस निघून जातात आणि कालांतरानं व्याजच एवढं वाढतं की तुम्हाला ते सोडवणं होत नाही. तुम्ही स्वतःच लाजून त्या दुकानदाराकडे जात नाही आणि दुकानदारांची एक आयडिया असते, ते तुम्हाला मधून अधून फोन करत राहतात, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. तुम्ही हळूहळू फोन उचलायचे बंद करता आणि मग स्वतःच ते सोनं बुडवता. म्हणजे थोड्याफार पैशासाठी आपण सोनं बुडवतोय, आपण त्यांच्या ह्या खूप मोठ्या जाळ्यामध्ये अडकत जातोय. म्हणजे सोने गहाण कर्ज हे सेफ, खूप सिक्युअर आहे सोनाराने तुम्हाला द्यायला, NBFCने तुम्हाला द्यायला, परंतु तुम्ही त्यांच्या जाळ्यामध्ये अडकत राहता. आपण हळूहळू कधी अडकलो समजत नाही आणि तुमचं कष्टाचं सोनं हे बुडतं. विचार करा, जर हेच सोनं तुम्ही तुमच्या जवळच्या गावच्या सावकाराकडे गेला तर सावकारांचे तर ह्याच्यापेक्षा जास्त भयान अवस्था आहे. ते मासिक 5% व्याज घेतात, म्हणजे वर्षाला झालं 60% व्याज. आणि पुढची पद्धत आणखी, तुम्हाला पैसे देताना ते पहिल्यांदाच पहिल्या महिन्याचं व्याज पण कट करून घेतात. तुमची अडचण राहिली बाजूला.
सिक्युरिटी ठेवून त्यांनी पैसे दिले आणि तरी पण त्याच्यातून त्यांनी पहिल्या महिन्याचं व्याज कट करून घेतलं. मित्रांनो, ह्या अशा गर्तेमध्ये, अशा अडचणीमध्ये अडकू नका. तुम्हाला खरंच सोन्यावरती कर्ज काढायचं असेल तर नॅशनलाइज म्हणजे सरकारी बँकांमध्ये जावा. तुम्हाला तिथं खरंच 11, 12, 13, 14, 15% व्याजदर मिळेल की जो महिना 1 रुपया 1.25 रुपयापर्यंत पडतो, की जेणेकरून तुम्ही ते सोनं सोडवू शकाल. तुम्ही खाजगी ठिकाणी जर सोनं ठेवलं तर तुम्ही सोनं सोडवू शकत नाही. अडचणीत अडकून तुम्ही तुमचं सोनं हे बुडवाल, विसरून जाल. बघा, सोन्याचं जे तुम्हाला कर्ज काढायचं आहे तर ते साधारणतः कमी कागदपत्रामध्ये जर काढायचं असेल तर मग सरळ तुम्ही NBFCकडे जावा, म्हणजे ज्या खाजगी फायनान्स कंपनी आहेत, गोल्ड लोन देणाऱ्या कंपनी आहेत त्यांच्याकडे जावा. ते तुम्हाला 18% ते 24%पर्यंत, म्हणजे काय, महिना 1.5 रुपयापासून ते 2 रुपयापर्यंत, 100 रुपयाला 1.5 रुपये किंवा 100 रुपयाला 2 रुपये या व्याजाने देतात. आणि त्यांची कर्ज देण्याची पद्धत कशी असते तर तुमच्याकडून सोनं घ्यायचं, त्यांचा एक व्हॅल्युएटर असतो, तो व्हॅल्युएशन करतो. साधारणतः व्हॅल्युएशनला 100 रुपये घेतात किंवा जास्तीत जास्त 0.010% ते 0.025% ते त्याचे चार्जेस घेतात. तर तुमच्याकडे एक ॲग्रीमेंट बनवतात की तुम्ही सोनं ठेवलं, ते त्यांनी ठेवून घेतलं, तुम्हाला महिन्याला व्याज किती लागणार आहे, तुम्हाला दंड कधी असणार आहे, किती हप्ते तुम्हाला बसणार आहेत महिन्याला, तुम्ही हप्ते जर सलग 3 बुडवल्यानंतरची काय पद्धत असणार, मूळ मुद्दलमध्ये व्याज कधी मिक्स करणार, तुमचा परतफेडीचा कालावधी किती आहे, हे सगळं ॲग्रीमेंटमध्ये लिहिलेलं असतं, तुम्ही वाचू शकता. परंतु हेच जर सोनाराकडून घेतलं असेल तर तिथं कुठलंही ॲग्रीमेंट नसतं, तुमच्याकडे कुठलाही पुरावा नसतो आणि तुमचं तिथं सोनं बुडतं. हे संपूर्ण समाजात 90% ठिकाणी हेच घडतं की सोनं हे बुडतं. माणसांना सोडवायला जाता येत नाही, वेळ मिळत नाही आणि त्यांची परिस्थितीच राहत नाही, ते सोनं त्यांचं बुडतं. NBFCकडे तुम्ही ठेवू शकता, त्यांची तशी पद्धत मग बँकेच्या तुलनेत खराब आहे, परंतु सोनार आणि सावकारांच्या तुलनेत त्यांची पद्धत तशी चांगली आहे. बघा की ते काय करतात की तुमच्याकडून जे सोनं घेतलं त्याचं व्हॅल्युएशन करतात, व्हॅल्युएशनचा चार्ज घेतात. जे तुम्हाला व्हॅल्युएशन वगैरे लावतात त्याच्यावरती ते GST पण लावतात. आणि जर तुम्हाला मध्येच जर सोनं तुम्हाला सोडवायचं असेल, म्हणजे टोटल तुम्ही जर तुमची परिस्थिती सुधारली, पैसे कुठून तर ॲडजस्ट झाले आणि तुम्ही जर भरायला गेला तर ते क्लोजिंग चार्जेस घेतात, ते विचारून घ्या अगोदर. म्हणजे सोनं ठेवत असताना तुम्ही अगोदरच विचारून घ्या की इथं प्रोसेसिंग फी किती लागणार आहे, GST किती लागणार आहे, किंवा मध्येच मी जर सोडवायला आलो तर क्लोजिंग चार्जेस किती लागणार आहेत, हे सगळं विचारून घ्या, जेणेकरून माहिती असावं. नंतर वाद पण निर्माण होऊ शकतात, तर ते पण होऊ नये किंवा तुम्ही फसलाय असं नंतर वाटू नये. तुम्हाला अगोदर सगळ्या गोष्टी माहीत असाव्यात, अशा पद्धतीनं तुम्ही ती माहिती घेतली पाहिजे. बघा, आणि गरज असेल तरच कर्ज काढा. NBFC काय करतात, तुमच्या व्हॅल्युएशनपेक्षा जास्त कर्ज देतात, माहिती असू द्या, परंतु तुम्ही ते घेऊ नका मित्रांनो.
तर तुम्ही जेवढं शक्य आहे, फेडण्यासारखं आहे, गरज आहे तेवढंच तुम्ही काढा कर्ज आणि त्यांच्या अटी शर्ती माहीत करून घ्या. आणि त्यांचं जे ॲग्रीमेंट असतं त्या ॲग्रीमेंटमध्ये काही अटी काही शर्ती अशा असतात की तुम्ही जर वेळेमध्ये सोनं हे सोडवायला नाही आला, वेळेमध्ये तुम्ही कर्जाचे हप्ते नाहीत भरले, वेळेवरती व्याज नाही भरलं तर परस्पररित्या तुमचं सोनं ते विकू शकतात, अशा पण त्यांच्या त्या ॲग्रीमेंटमध्ये अटी असतात. तर ॲग्रीमेंट वाचून घ्या. ते कधीही तुम्हाला ॲग्रीमेंट वाचू नका, गडबड करून सह्या घेणं असा काही प्रकार करत नाहीत. तुम्ही ते वाचू शकता आणि ते सांगतात, व्यवस्थितपणानं सगळं सांगतात. तुमचं सोनं हे किती कॅरेटचं आहे, म्हणजे किती प्युरिटीचं आहे, त्याच्यावरती सोन्याची किंमत ठरते. आज रोजी ज्या दरानं सोनं विकलं जातंय त्याच दरानं तुमच्या सोन्याचं व्हॅल्युएशन केलं जातं. तुम्ही असं समजायची गरज नाही की मी पूर्वी 50 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी ज्या दरानं सोनं घेतलं आहे मग आता मला कर्ज किती मिळणार, हे सगळे प्रश्न तुमचे बालिश वाटतात. आत्ता जो सोन्याचा रेट चालला आहे त्याच दरानं तुम्हाला तुमच्या सोन्याचं व्हॅल्युएशन करणार. म्हणजे एखादी वस्तू जुनी होऊ शकते, एखादी कार जुनी होऊ शकते, एखादं घर जुनं होऊ शकतं, परंतु त्या सोन्याचं व्हॅल्युएशन मात्र हे वाढतच जातं. एखाद्या जागेचं व्हॅल्युएशन हे वाढत जातं. इमारतीचं व्हॅल्युएशन कमी होईल परंतु जागेचं व्हॅल्युएशन हे वाढतच जातं. तशा पद्धतीनं सोन्याचं व्हॅल्युएशन हे वाढतच जातं. म्हणून सगळ्या जगभरामध्ये सोन्याला किंमत आहे आणि म्हणूनच आपण पण त्या सोन्याला किंमत देतोय. आणि भारताचा विचार केला तर सांस्कृतिक व्हॅल्यू खूप आहे सोन्याला. शक्यतो सोनं कोणी विकायला जात नाही, मोडायला जात नाही. हे सोनं हे ठेवलं जातं आणि पुन्हा सोडवून आणलं जातं. परंतु ह्या भीषण प्रकारामुळं, भयानक व्याजदरामुळं लोकांना सोनं सोडवणं होत नाही. तुम्ही असं कधी तुमच्या बघण्यात आलं आहे का बघा की एखाद्यानं सोनाराचं दुकान टाकलं, सोन्याचा धंदा सुरू केला आणि चालत नाही म्हणून बंद केला. परंतु तुम्हाला बाकीची दुकानं अशी, बाकीची हॉटेल्स अशी तुम्हाला बघायला मिळतील की दुकान टाकलं चालत नाही म्हणून कापड दुकान बंद झालं, चालत नाही म्हणून एखादं किराणा दुकान बंद झालं, चालत नाही म्हणून एखादं स्टेशनरी दुकान बंद झालं, चालत नाही म्हणून मेडिकल बंद झालं, चालत नाही म्हणून झेरॉक्स दुकान बंद झालं. परंतु सोनारांचा जास्तीत जास्त फोकस हा असा पण असतो की लोकांचं सोनं ठेवून घेणं आणि व्याजाने पैसे देणं. काही काही सोनार हे चांगले आहेत, त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, परंतु काही असे नालायक सोनारसुद्धा आहेत की ते लोक सोनं कसं सोडवून घेऊन जाणार नाहीत अशाच पद्धतीनं लोकांची हॅरॅशमेंट करतात. काही वेळेस असं करतात की व्याजदर खूप लावतात, काही वेळेस कॅल्क्युलेशनमध्ये फसवतात. तर चांगल्या सोनारांबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, परंतु काही जे सोनार खराब आहेत, काही जे नालायक आहेत त्यांच्याबद्दल मी बोलतोय.
त्याच्यामुळं चांगल्या सोनारांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही. याच्यातला कुठला शब्द जरी तुम्हाला खराब वाटत असेल तर याच व्हिडिओमध्ये तुमची मी क्षमा मागतो, परंतु तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तर लोकांची अवस्था खूप वाईट आहे, म्हणून मला हा व्हिडिओ करण्याची वेळ आलेली आहे की तुम्हाला माहिती आहे कितीतरी लोक हे सोनं सोडून जातात आणि तुमचे रजिस्टर गच्च भरून जातात. हे रजिस्टर वास्तवता कुठंच ऑफिशियली दाखवली जात नाहीत आणि कस्टमरला सुद्धा दाखवली जात नाही. काही ठिकाणी तर असं होतं की सोनं पण ठेवून घेतात आणि वरून चेक पण घेतात आणि नंतर हळूहळू हे गरीब लोकांचा फायदा घेऊन काही चेक्सवरती केसेस पण केल्या जातात. तर काही केसेस मला माहीत पण आहेत, मी कोणाची नावं घेत नाहीये, परंतु सोनं ठेवलं, पैसे दिले, काही वेळेस सोनं ठेवलं, पैसे दिले, पण सोन्यासोबत चेक पण ठेवून घेतले. गोरगरीब अडाणी लोकांना चेकचं महत्त्व पण माहीत नसतं. तर कृपया असं करू नका मित्रांनो, कारण तुम्ही एखाद्या वेळेस व्यवहार करत असाल परंतु पुढच्याला कळत नसेल, परंतु शेवटी परमेश्वराच्या दारामध्ये किंवा निसर्गाच्या दारामध्ये त्याला तर माहिती आहे तुम्ही काय केलेलं आहे. तर जास्तीत जास्त जेन्युन समाजाला कसा उपयोग होईल, फायदा होईल या पद्धतीनं तुम्ही पण व्यवहार करा. आणि सूचना लोकांना मी देतोय की लोकांनी सोन्याचे कर्ज काढत असताना गरज असेल तेव्हाच काढा, व्याजदर विचारा, वेळोवेळी व्याज भरत राहा आणि सोनं सोडवून न्या. कधीही असं घडत नाही की सोन्याचे दर उतरले की पूर्वी जे 50,000 सोनं होतं ते आता 20,000 मिळते, असं कधी होत नाहीये. सोन्याचा दर हा नेहमी वाढतच जातो. सोन्याचा आलेख हा नेहमी उंच वाढता चढताच असतो. त्याच्यामुळं सोन्याला व्हॅल्यू असल्यामुळं सोनं तुम्ही सोडवण्यासाठी कसं शक्य होईल अशाच पद्धतीनं कर्ज घ्या. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? हा ज्वलंत प्रश्न घेऊन मी व्हिडिओ केलेला आहे आणि तुमच्या मनातलं मी बोललेलो आहे. काही अनुभव मलाही आलेले आहेत, काही अनुभव मी ऐकलेलेही आहेत, काही अनुभव मी जवळून पाहिले आहेत, म्हणून हा व्हिडिओ करण्याची वेळ आली. याच्यातील अनुभव हे खरे आहेत, मी कोणतीही ऐकीव गोष्ट केलेली नाही. त्याच्यामुळं हा व्हिडिओ घेण्यासाठी मला खूप कष्ट करावा लागला, अभ्यास करावा लागला, लोकांशी बोलावं लागलं, काही कागदपत्र बघावी लागली, काही सोनारांशी बोलावं लागलं, काही दुकानातले NBFCचे अनुभव घ्यावे लागले आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ केलेला आहे. तर कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळं सेव्ह करून आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि त्यांना बघायला सांगा.